दबाव आणून त्या ठिकाणी खुलासा करायला भाग पाडलं. तशा अनेक गोष्टी होऊ शकतात. याच्याकरता तात्काळ ही मंदिर समिती बरखास्त झाली. समिती वारंवार आपल्या पत्रकार बंधूंना बातम्या देते की या वर्षी अमुक उत्पन्न मिळालं या वारीचं, आणि त्याच्यात आवर्जून असा उल्लेख असतो की मागच्या वर्षीपेक्षा याच्यात इतक्या टक्क्याची वाढ झालेली आहे. मग हे उत्पन्नाचे आकडे नेमके गेले कुठं ना?
1 कोटी घेतला मुख्यमंत्री सांगितलं मंदिर समितीने 1 कोटी रुपये मंदिर समितीने.
नमस्कार, मी सुनील घनवट, Maharashtra मंदिर महासंघ. आज पंढरपूरमध्ये PANDHARPUR पत्रकार भवनमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेतली. त्याला वारकरी पाईक संघटना, श्री विठ्ठल रुक्मिणी संरक्षण समिती, हिंदू जनजागृती समिती आणि Maharashtra मंदिर महासंघाच्या वतीने घेतली. प्रामुख्याने या ठिकाणी मागं आम्ही 8 दिवसापूर्वीची पत्रकार परिषद घेतली होती आणि कागदपत्रांच्या आधारे जे सगळे पुरावे सादर केलेले होते, अतिशय ठामपणे पुन्हा एकदा आम्ही सांगतो की हे जे कागदपत्र आणि अहवाल विधिमंडळात सादर झाला आहे त्याच्यानुसार हे सगळे पुरावे सादर केलेत आणि त्यानुसार ज्या दागिन्यांच्या बद्दल प्रश्न उपस्थित केला जातो आणि खुलासे केले जातात, वास्तविक पाहता लेखापरीक्षकांना दागिन्यांच्या बाबतीतल्या ज्या नोंदी आहेत किंवा त्या ठिकाणी संदर्भातलं जे तुम्ही लेखापरीक्षणासाठी ठेवायला पाहिजे होतं, कारण फक्त सांगितलं जातं की त्याचं मूल्यांकन झालं नाही म्हणून आम्ही ठेवलेलं नाही आहे, एवढी पळवाट या ठिकाणी काढता येत नाही. ओव्हरऑल सगळ्या गोष्टी सांगत असताना ज्या या ठिकाणी विधिमंडळात हे सगळं सादर झालंय, माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं उच्चस्तरीय समिती नेमून याची चौकशी केली जाईल. ओव्हरऑल सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता निष्पक्षपणे जर चौकशी व्हायची असेल या सगळ्या गोष्टींची तर ही समिती बरखास्त झाली पाहिजे, संबंधित लोकांवर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर खुलासे पाठवताना BS and associate या लेखापरीक्षकांची तुम्ही खुलासे पाठवता या ठिकाणी. ओव्हरऑल त्यांनी ज्याला त्रुटी म्हटलंय, ज्याला उणिवा म्हटलंय, ते शब्द गुळगुळीत असले तरी हा आरोप गंभीर आहेत. त्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा या ठिकाणी सगळं मांडलंय. TDSच्या मुद्द्यापासून ते 1250 एकर मंदिराची जमीन जी आहे त्याचं खंड वर्षाला कुठंतरी 5,26,000 येतो, एवढी तुटपुंजी रक्कम खंडापोटी येते. मग या सगळ्या गोष्टींच्याकडे लक्ष कोण देणार आहे? ओव्हरऑलच ही समितीचं कामकाज आणि त्याच्या कामाच्या पद्धती या सगळ्या गोष्टी लोकांनी विचारात घेण्यासारख्या आहेत. फक्त खुलासे करून उपयोग नाहीये. आम्ही जे सगळ्या गोष्टी या ठिकाणी कागदपत्रांच्या आधारे मांडलेल्या आहेत या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. भाविक भक्तांना पुन्हा आपण आवाहन करतो की कागदपत्रांच्या आधारे या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, केवळ तोंडी सांगून चालणार नाही या ठिकाणी आणि ते अधिकारी काय सांगतात याच्यावर विश्वास ठेवून चालणार नाही. वास्तविकता विधिमंडळात अहवाल प्रसिद्ध झाला आहे, शासनाने त्या ठिकाणी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. याचा अर्थ त्यांनी केलेल्या वक्तव्यांचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी खोडून काढताय का? हक्कभंग दाखल झाला पाहिजे तुमच्यावरती. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा पत्रकार बंधूंसमोर आम्ही आलेलो आहे आणि ही वास्तविकता आपल्या सर्वांच्या समोर मांडलेली आहे. पत्रकारांना असेल किंवा संबंधित संघटनांना तुम्ही नोटिसा काढण्याची भाषा करता, लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाचा गळा घोटण्याचाच प्रयत्न करताय. पत्रकारांनी ज्या अहवालात आहे ते छापलेलं आहे, आम्ही सुद्धा अहवालात आहे ते मांडलेलं आहे. मनाची एकही गोष्ट या ठिकाणी कोणी मांडत नाहीये. आणि जे अहवालात आलंय, सध्या काही दुरुस्त्या तुम्ही केल्या असतील याचा अर्थ आधीच्या सगळ्या गोष्टी केल्या त्या गोष्टी झाकता येत नाहीत, त्या चुकीच्या आहेत.
जे फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे ते दाखलच झाले पाहिजेत अशी आमची या ठिकाणी मागणी. आणि या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आम्ही वेळ मागितली आहे. लवकरच भेट घेऊन या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडे कारवाईची मागणी पण करणार आहोत.
हे जो जी ऑडिटर आहे त्यांच्यासमोर हे दागिने ठेवले नाहीत, याचा अर्थ दागिने मंदिरात आहेत का चोरी झालेत का गहाळ झालेत, काय अर्थ?
त्याचं मूल्यांकन झालं नाही असं त्यांचं.
या संदर्भात प्रश्न असा आहे की 314 दागिने, त्याच्यामध्ये विठ्ठलाचे 203 दागिने आणि रुक्मिणीचे 114 दागिने आहेत. आता लेखापरीक्षकाने असा रिमार्क दिलेला आहे की या संदर्भात ज्यावेळेस आम्ही लेखापरीक्षणासाठी आलो त्यावेळेस हे सगळ्या दागिन्यांचं आम्हाला लेखापरीक्षणासाठी उपलब्ध करून दिले नाहीत. मंदिर समितीने खुलासा केला नाही, सगळे सुरक्षित आहेत. सुरक्षित आहेत म्हणजे काय हळदी कुंकू वाहून ठेवलंय का याच्यामध्ये? लेखापरीक्षक आल्यावर इत्तंभूत गोष्टी त्यांच्यासमोर सादर कराव्या लागतात, दाखवाव्या लागतात. फक्त त्याचं व्हॅल्युएशन झालेलं नाही किंवा मूल्यांकन झालेलं नाही आहे. आम्ही शासनाला पत्र लिहिलेलं आहे 2021ला अहवालाच्या आधी, असं जे सांगताय याच्यातून पळवाट काढता येणार नाही. ठीक आहे, मूल्यांकन झालं नाही आहे ते तरी दाखवायला सादर केले नाहीत का तुम्ही? म्हणजे या सगळ्या गोष्टींना कुठंतरी शंकेस वाव राहतो. ते दागिन्यांच्या बाबतीत काय अफरातफर झाली आहे का, गोंधळ झालाय का, गहाळ झालेत का, या सगळ्या शंकांना वाव राहतो. तुम्ही म्हणा किंवा म्हणू नका, सादर झाल्याने त्याचे अनेक अर्थ काढता येऊ शकतात. हीच भूमिका आम्ही या ठिकाणी मांडलेली आहे. हां, नमस्कार. या ठिकाणी मंदिर समितीमधल्या दागिन्यांविषयीचा जो प्रश्न उपस्थित होतो पुन्हा पुन्हा या ठिकाणी स्पष्टपणे मुद्दा हा आहे की 1985 पासून आज तागायत 38 वर्षामध्ये या दागिन्यांचं जे मूल्यांकन करणं आवश्यक होतं, व्हॅल्युएशन करणं आवश्यक होतं, ते व्हॅल्युएशन झालेलं नाही आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, 38 वर्ष का लागतात? तुम्ही म्हणताय की आम्हाला ऑडिटरने हे सगळं सांगण्याच्या आधीच आम्ही शासनाला पत्र पाठवले की तुम्ही ह्याचं व्हॅल्युअर द्या आम्हाला आणि मग आम्ही त्याचं मूल्यांकन करतो आणि मग आम्ही ताळेबंदाला घेतो. वास्तविक पाहता या ठिकाणी हे ताळेबंदाला तुमच्याकडे नोंद आहे, तुम्ही म्हणताय ठीक आहे, मान्य आहे, तुमच्याकडे आहेत म्हणताय मान्य आहे याच्यामध्ये, पण या सगळ्या गोष्टी मूल्यांकन झाल्या नाहीत म्हणून तुम्ही या ठिकाणी ताळेबंदाला किंवा त्या ठिकाणी व्हॅल्युअर हे ऑडिटरला दाखवत नाही या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी त्या नोंदणीमध्ये येत नाहीत, ही गोष्ट गंभीर आहे. या मुद्द्यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. आणि 38 वर्ष का लागतात हा गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. मंदिर कोणाच्याही ताब्यात असू द्या, दागिन्यांचं मूल्यांकन झालं पाहिजे. आज मंदिर समितीकडं व्हॅल्युअर आहे, सोनार आहे, त्याचं काम काय आहे, तो काय करतो नेमका या ठिकाणी? बरं, दागिने मौल्यवान आहेत, ऐतिहासिक आहेत, पौराणिक आहेत, खूप महत्त्वाचे आहेत म्हणून व्हॅल्युएशन केलं नाही अशीही पळवाट काढून चालणार नाही. अहो, 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष आम्ही म्हणू शकतो, 38 वर्ष हे मूल्यांकन होत नसेल तर ही गंभीर गोष्ट नाही आहे का? त्यामुळे ओव्हरऑल केलेल्या सगळ्या आरोपांना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा ह्याची दखल घेऊन या संबंधित लोकांवरती कारवाई केली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.